तुम्ही याआधी संच लिहिण्याच्या पद्धती, संचांचे प्रकार, पूरक संच, विश्वसंच या संकल्पना शिकलात. आता आपण दोन संचांचा संयोग संच, छेद संच आणि त्यांच्यावरील क्रिया हे बघूया. दोन संचांचा छेद. समजा ए या संचात एक, दोन, तीन, चार, पाच हे घटक आहेत आणि बी या संचात दोन, तीन, पाच, सात, नऊ हे घटक आहेत. तर त्यांचा छेद संच म्हणजे या दोन्ही संचातील सामायिक घटकांचा संच. संच ए छेद बी बरोबर ए व बी या दोन्ही संचातील सामायिक घटकांचा संच. म्हणून ए छेद बी या संचात दोन, तीन, पाच हे घटक असतील. हा संच आपण वेन आकृतीद्वारे पुढील प्रमाणे दर्शवू शकतो. लक्षात ठेवा, संच ए छेद बी बरोबर संच बी छेद ए. विभिन्न संच. जेव्हा संच ए आणि संच बी मध्ये एकही घटक सामायिक नसतो, म्हणजेच ते संच पूर्णपणे भिन्न असतात, तेव्हा त्यांना विभिन्न किंवा विभक्त संच असं म्हणतात. उदाहरणार्थ ए या संचात दोन, चार, सहा हे घटक आहेत आणि बी या संचात आठ, दहा, बारा हे घटक आहेत. म्हणून ए छेद बी हा रिक्त संच आहे, म्हणजेच संच ए छेद बी बरोबर फाय. म्हणून संच ए आणि संच बी हे विभिन्न संच आहेत. आता आपण दोन संचांचा संयोग संच म्हणजे काय ते समजून घेऊया. जर ए आणि बी हे दोन संच असतील तर या दोन्ही संचातील घटकांनी मिळून होणाऱ्या संचाला ए व बी या संचांचा संयोग संच असं म्हणतात आणि तो ए संयोग बी असा लिहितात. जर ए या संचात तीन, सहा, नऊ, बारा, पंधरा हे घटक आहेत आणि बी या संचात चार, आठ, बारा, सोळा हे घटक आहेत, तर ए संयोग बी या संचात तीन, चार, सहा, आठ, नऊ, बारा, पंधरा, सोळा हे घटक असतील. हे आपण वेन आकृतीद्वारे दाखवूया. लक्षात ठेवा, ए संयोग बी बरोबर बी संयोग ए. आपण आणखी एक उदाहरण पाहूया. शेजारील वेन आकृतीचं निरीक्षण करा आणि विश्व संच यू, संच ए, संच बी, संच ए संयोग बी, संच ए छेद बी आणि संच ए संयोग बी या संचांचा पूरक संच हे संच लिहा. उकल.
विश्वसंच यू मध्ये एक, दोन, तीन, पाच, सात, आठ, नऊ, दहा, तेरा, चौदा, पंधरा हे घटक आहेत. ए या संचामध्ये दोन, तीन, सात, एक, तेरा हे घटक आहेत. बी या संचामध्ये एक, आठ, दहा, तेरा, पंधरा हे घटक आहेत. म्हणून ए संयोग बी या संचामध्ये एक, दोन, तीन, सात, आठ, दहा, तेरा आणि पंधरा हे घटक असतील. ए छेद बी या संचामध्ये एक आणि तेरा हे घटक असतील. ए संयोग बी या संचाच्या पूरक संचामध्ये पाच, नऊ आणि चौदा हे घटक असतील. आता संचाच्या घटकांच्या संख्येसंबंधी क्रिया अभ्यासूयात. संचातील घटकांची संख्या. समजा ए या संचामध्ये एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा, तेरा आणि पंधरा हे घटक आहेत. म्हणून ए या संचामधील घटकांची संख्या आठ इतकी आहे. बी या संचामध्ये तीन, सहा, नऊ, बारा, पंधरा हे घटक आहेत. म्हणून बी या संचामधील घटकांची संख्या पाच इतकी आहे. त्यामुळे ए या संचामधील घटकांची संख्या अधिक बी या संचामधील घटकांची संख्या बरोबर आठ अधिक पाच बरोबर तेरा, विधान एक. आता ए संयोग बी या संचामध्ये एक, तीन, पाच, सहा, सात, नऊ, अकरा, बारा, तेरा, पंधरा हे घटक आहेत. म्हणून ए संयोग बी या संचामधील घटकांची संख्या दहा आहे. हे विधान दोन. तसंच ए छेद बी या संचामध्ये तीन, नऊ, पंधरा हे घटक आहेत. म्हणून ए छेद बी या संचामधील घटकांची संख्या तीन आहे. विधान तिसरं. ए या संचामधील घटकांची संख्या आणि बी या संचामधील घटकांची संख्या यांची बेरीज करताना ए छेद बी या संचाचे घटक दोनदा मोजले जातात. म्हणून आपण ए या संचामधील घटकांची संख्या अधिक बी या संचामधील घटकांची संख्या या बेरजेतून ए छेद तीन या संचामधील घटकांची संख्या वजा करू. म्हणून ए या संचामधील घटकांची संख्या अधिक बी या संचामधील घटकांची संख्या वजा ए छेद बी या संचामधील घटकांची संख्या बरोबर आठ अधिक पाच वजा तीन बरोबर दहा, विधान चार. परंतु ए संयोग बी या संचामधील घटकांची संख्या दहा आहे, कारण समीकरण दोन वरून. म्हणून ए या संचामधील घटकांची संख्या अधिक बी या संचामधील घटकांची संख्या वजा ए छेद बी या संचामधील घटकांची संख्या बरोबर ए संयोग बी या संचामधील घटकांची संख्या, कारण समीकरण एक, दोन आणि तीन आणि चार वर. आपण वेन आकृती काढून या नियमाचा पडताळा घेऊया.
आकृतीवरून ए या संचामधील घटकांची संख्या आठ आहे, बी या संचामधील घटकांची संख्या पाच आहे, ए संयोग बी या संचामधील घटकांची संख्या दहा आहे, ए छेद बी या संचामधील घटकांची संख्या तीन आहे. म्हणून ए संयोग बी या संचामधील घटकांची संख्या ही दहा आहे, विधान पाच. आणि ए या संचामधील घटकांची संख्या अधिक बी या संचामधील घटकांची संख्या वजा ए छेद बी या संचामधील घटकांची संख्या बरोबर आठ अधिक पाच वजा तीन बरोबर दहा, विधान सहा. म्हणून ए संयोग बी या संचामधील घटकांची संख्या बरोबर ए संचामधील घटकांची संख्या अधिक बी संचामधील घटकांची संख्या वजा ए छेद बी संचामधील घटकांची संख्या, कारण समीकरण पाच आणि सहा वरून. जर ए या संचामधील घटकांची संख्या सतरा आहे, ए संयोग बी या संचामधील घटकांची संख्या बत्तीस आहे आणि ए छेद बी या संचामधील घटकांची संख्या नऊ आहे, तर बी या संचामधील घटकांची संख्या किती आहे ते काढूया. उकल, इथे आपण ए संयोग बी या संचामधील घटकांची संख्या बरोबर ए संचामधील घटकांची संख्या अधिक बी संचामधील घटकांची संख्या वजा ए छेद बी संचामधील घटकांची संख्या याचा उपयोग करूया. म्हणून बत्तीस बरोबर सतरा अधिक बी संचामधील घटकांची संख्या वजा नऊ, म्हणून बत्तीस बरोबर आठ अधिक बी संचामधील घटकांची संख्या, म्हणून बी संचामधील घटकांची संख्या बरोबर बत्तीस वजा आठ, म्हणून बी संचामधील घटकांची संख्या बरोबर चोवीस. संध्यानी परिसरातील पन्नास कुटुंबांचं सर्वेक्षण करून पुढील प्रमाणे माहिती मिळवली. मराठी भाषेतील वर्तमानपत्र घेणारी पस्तीस कुटुंब आहेत, इंग्रजी भाषेतील वर्तमानपत्र घेणारी वीस कुटुंब आहेत आणि इंग्रजी व मराठी या दोन्ही भाषातील वर्तमानपत्र घेणाऱ्या कुटुंबांची संख्या ही पंधरा आहे. किती कुटुंबांमध्ये दोन्हीपैकी किमान एका भाषेतील वर्तमानपत्र येतात? किती कुटुंब वरील दोन्ही भाषांमधील वर्तमानपत्र घेत नाहीत? किती कुटुंब फक्त मराठी भाषेची वर्तमानपत्र घेतात? हे सगळं वेन आकृती काढून शोधण्याचा प्रयत्न करूया.
उकल. सर्वेक्षण केलेल्या कुटुंबांचा संच अर्थात विश्वसंच. सर्वेक्षण केलेल्या कुटुंबांची एकूण संख्या बरोबर पन्नास, म्हणून विश्वसंचातील घटकांची संख्या पन्नास आहे. मराठी भाषेची वर्तमानपत्र घेणाऱ्या कुटुंबांचा संच ए मानू, म्हणून ए या संचामधील घटकांची संख्या पस्तीस आहे. इंग्रजी भाषेची वर्तमानपत्र घेणाऱ्या कुटुंबांचा संच बी मानू, म्हणून बी या संचामधील घटकांची संख्या वीस आहे. मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषातील वर्तमानपत्र घेणाऱ्या कुटुंबांचा संच ए छेद बी असा म्हणून ए छेद बी या संचामधील घटकांची संख्या पंधरा आहे. दोन्हीपैकी किमान एका भाषेतील वर्तमानपत्र घेणाऱ्या कुटुंबांचा संच बरोबर ए संयोग बी. आपण शिकलो की ए संयोग बी या संचामधील घटकांची संख्या बरोबर ए संचामधील घटकांची संख्या अधिक बी संचामधील घटकांची संख्या वजा ए छेद बी या संचामधील घटकांची संख्या. म्हणून ए संयोग बी या संचामधील घटकांची संख्या बरोबर पस्तीस अधिक वीस वजा पंधरा बरोबर चाळीस. म्हणून ए संयोग बी या संचामधील घटकांची संख्या बरोबर चाळीस. विधान एक. मराठी आणि इंग्रजी या दोन्हीपैकी किमान एका भाषेतील वर्तमानपत्र घेणाऱ्या कुटुंबांची संख्या बरोबर चाळीस. दुसऱ्या प्रश्नाची उकल. मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषांमधील वर्तमानपत्र न घेणाऱ्या कुटुंबांचा संच बरोबर ए संयोग बी या संचाचा पूरक संच. म्हणून ए संयोग बी या संचाच्या पूरक संचातील घटकांची संख्या बरोबर विश्व संचातील घटकांची संख्या वजा ए छेद बी या संचामधील घटकांची संख्या बरोबर पन्नास वजा चाळीस बरोबर दहा. म्हणून ए संयोग बी या संचाच्या पूरक संचातील घटकांची संख्या बरोबर दहा. विधान दोन. मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषांमधील वर्तमानपत्र न घेणाऱ्या कुटुंबांची संख्या बरोबर दहा. तिसऱ्या प्रश्नाची उकल. फक्त मराठी भाषेतील वर्तमानपत्र घेणाऱ्या कुटुंबांची संख्या बरोबर ए या संचामधील घटकांची संख्या वजा ए छेद बी या संचामधील घटकांची संख्या बरोबर पस्तीस वजा पंधरा बरोबर वीस. म्हणून वीस कुटुंब फक्त मराठी भाषेतील वर्तमानपत्र घेतात. आपण काय शिकलो? समजा ए आणि बी हे दोन संच आहेत. या दोन्ही संचांमधील सामायिक घटकांच्या संचाला छेद संच असं म्हणतात.
संच ए छेद बी चे घटक एक्स हे असे आहेत की एक्स हा घटक आहे संच ए चा आणि एक्स घटक आहे संच बी चा. समजा ए आणि बी हे दोन संच आहेत. या दोन्ही संचांमधील घटकांनी मिळून तयार होणाऱ्या संचाला ए आणि बी या संचांचा संयोग संच असं म्हणतात. संच ए संयोग संच बी चे घटक एक्स हे असे आहेत की एक्स हा ए चा घटक आहे किंवा एक्स हा बी चा घटक आहे. ए संयोग बी या संचामधील घटकांची संख्या बरोबर संच ए मधील घटकांची संख्या अधिक संच बी मधील घटकांची संख्या वजा ए छेद बी या संचामधील घटकांची संख्या. स्वाध्याय. शेजारील वेन आकृती काढून निरीक्षण करा आणि पुढील संच लिहा. संच ए, संच बी, संच ए छेद बी, संच ए संयोग संच बी. ए संयोग बी संचातील घटकांची संख्या बरोबर ए संचातील घटकांची संख्या अधिक बी संचातील घटकांची संख्या वजा ए छेद बी संचातील घटकांची संख्या या नियमाचा पडताळा घ्या. जर संच ए मधील घटकांची संख्या बरोबर सोळा, संच ए संयोग बी या संचातील घटकांची संख्या बरोबर वीस आणि बी संचातील घटकांची संख्या बरोबर नऊ असेल तर ए छेद बी या संचातील घटकांची संख्या शोधा. एकशे वीस व्यक्तींच्या एका गटात नव्वद व्यक्ती चहा पितात, साठ व्यक्ती कॉफी पितात आणि चाळीस व्यक्ती चहा आणि कॉफी ही दोन्ही प्रकारची पेय पितात. या माहितीवरून पुढील प्रश्नांची उत्तरं शोधा. चहा, कॉफी यापैकी एकही पेय न पिणाऱ्या व्यक्तींची संख्या किती आहे? चहा, कॉफी यापैकी किमान एक पेय पिणाऱ्या व्यक्तींची संख्या किती आहे? फक्त चहा पिणाऱ्या किती व्यक्ती आहेत? फक्त कॉफी पिणाऱ्या किती व्यक्ती आहेत?